मित्रांनो नमस्कार, मी नरेंद्र. आज आपण बोलणार आहोत जळगावच्या खराब रस्त्यांबद्दल. या रस्त्यांचा इतिहास बघितला की जळगावच्या रस्त्यांवर सातत्याने लोक बोलत आहेत, आंदोलन होत आहेत, मोठी मोठी आंदोलन ह्याच्या पहिले झालेली आहे, कारण हजारो लोकांनी या जळगावच्या रस्त्यांवर आपला जीव दिलेला आहे. खराब रस्ते असतील किंबहुना अपूर्ण रस्ते असतील किंबहुना एकदम चाळीदार रस्ते असतील, सगळ्या रस्त्यांमुळे हजारो लोकांचा जीव गेलेला आहे आणि याच रस्त्यांवर फार मोठं महाभारत सुद्धा घडलेलं आहे. मागच्या वेळेला एक समिती सुद्धा स्थापित करण्यात आली होती खराब रस्त्यांवर, मा फार मोठा त्याच्यामध्ये त्यांना यश पण मिळालं होतं, मात्र प्रशासन त्याच्यात सुस्त होतं आणि आज पण प्रशासन त्याच्यात सुस्तच आहे. आणि जळगावकरांना रोज रस्त्यांच्या बद्दल एवढी चीड निर्माण झाली आहे की जळगावकर इथे राहत आहे हे त्यांची मजबुरी आहे. चला तर बघूया रस्त्यांवरती काल झालेल्या डीपीडीसी मध्ये काय संघर्ष घडला, तिथे कोण काय बोललं. चला बघूया. राजू मामा, राजू मामांनी मागच्या दहा वर्षामध्ये सुरेश दामू भोडे हा म्हणजेच आमचे राजू मामा यांनी मागच्या दहा वर्षामध्ये अनेक प्रकारचा संघर्ष या रस्त्यांबद्दल केलेला आहे. मात्र राजू मामांचा आपला जो प्रयत्न आहे तो कुठे ना कुठे त्यांचा जो प्रयत्न आहे तो प्रामाणिक आहे, ते आपल्या प्रयत्नावर बिलकुल ठाम आहेत आणि कालच त्यांनी आपला राग डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये आयुक्तांवर काढला. त्यांनी प्रश्न उपस्थित केले की आयुक्त साहेब तुम्हीच सांगा, रस्त्यांसाठी दोन कोटी फक्त द्यायचे होते चार प्रभागासाठी, तुम्ही अजून ते पैसे दिलेले नाहीत, कसं करायचं, काय होईल या जळगावचं. त्यांनी संतप्त आपला भावना, आपले ग्रामविकास मंत्री गिरीशमहाजन फार संतापले. त्यांनी आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना फार कडक शब्दामध्ये समज दिली. त्यांनी सांगितलं की तुम्ही काम करा, तुम्ही इकडे तिकडे लक्ष नका देऊ, माझ्या कानावर बरंच काही येत आहे. यानंतर आयुक्त ढेरे यांनी काही न सांगता आपली सहमती दर्शवली. मात्र जळगावकरांना पुढे नशिबात काय असेल हे येणारा काळच सांगेल. आयुक्त काय म्हणाले बघा की कशा प्रकारे गिरीश महाजनांनी आयुक्तांना धारेवर धरलं.
करा. गावामध्ये कमीत कमी रस्ते दुरुस्त तर झाले पाहिजे. तुम्ही नवीन रस्ते देऊ शकत नाही, निधी नाही तुमच्याकडे. पन्नास पन्नास लाखाच्या साहेब चार निधी होत्या चार प्रभागाच्या, दोन कोटी सुद्धा तुम्ही प- जळगाव महापालिका खर्च करू शकत नाही रस्ते रस्ते दुरुस्तीसाठी. किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिके थ्रू रस्ते दुरुस्ती करा. म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहितीये. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले जातात. आणि आमची सुविधा काय, तुमची जबाबदारी नाही का काही?
करून घेतो आम्ही, लगेच प्रोसेस करून घेतो.
हो आयुक्त, करा ना दोन कोटी.
करतो ना,
काय एवढ्या माहिती विषय येतोय.
याबाबतही महापालिकेची जबाबदारी आहे. खड्डे
सांगा, मीडिया समोर सांगा की आमची जबाबदारी.
महापालिका खड्डे बुजवण्याची कारवाई करेल.
ठीक आहे, आपण त्यांना टेंडर काढायला होतो दोन कोटीचा अर्जंट.
अध्यक्ष.
तुम्हाला कळते का सर्व गोष्टी काही? तुम्हाला काल इतक्या वेळ तासभर दोन तास चर्चा झाली, तुम्हाला काय बाकी डिपार्टमेंटला सगळे लोक घेतात, तुम्हाला काय ब्रेक दिला तर दीड वाजता ब्रेक दिला त्यांना, तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे?
नाही, परंतु आता लगेच आमचं फायनल होईल ते लगेच.
हा, कसली फायनल होईल? दीड महिना झाला तरी कामावर कोणी आता तुम्ही परत टेंडर काढाल, थोडा तरी नेमाल. तुमचा काय इंटरेस्ट मला कळतो याच्यामध्ये. कशाला रिकामे उद्योग करताय? ते पोरं बसले सत्तर ऐंशी पोरं विचार ते तुमच्या वगैरे ऑफिसमध्ये येऊन बसताय दिवसभर तिथे.
आताच नाही, सहा महिने.
काय अडचण तुम्हाला? त्यांना ऑर्डर द्यायला सहा महिन्याची परत ठेकेदार शोधताय, रिकामे उद्योग करत बसले.
आता सध्या आपल्याला कॉन्ट्रॅक्च्युअलच घेणं.
जिल्हाधिकारी जरा याच्याकडे लक्ष द्या, त्यांचे उद्योग वेगळे चालले दिसतात मला. मी काल त्यांना म्हटलं नव्वद लोक आहेत, त्यांचं टेंडर काढा, त्यांना नंतर मग टेंडर घेऊन ते कॉन्ट्रॅक्चर घेतील, त्याच्याकडून तीन तीन महिन्याचा पगार ते लोक घेऊन टाकतात त्या पोराजवळून.
आम्ही साहेबांशी चर्चा आयुक्तांचं असं आहे की
कशासाठी उद्योग करताय रिकामे?
भाऊ, आयुक्तांच्या संदर्भात म्हणजे.